बडतर्फ पोलीस अधिकारी असलेले सचिन वाझे यांच्या आरोपामुळे सध्या महाराष्ट्रातील राजकारणात खळबळ उडाली आहे. सचिन वाझे यांनी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केले. अनिल देशमुख पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे, त्यांच्या विरोधात माझ्याकडे पुरावे आहेत, असा आरोप सचिन वाझे यांनी केला होता. त्यावर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे. यावेळी त्यांनी गंभीर आरोपही त्यांच्यावर केले. अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक या तिघांना रुग्णालयात हजर करतेवेळी माध्यमांशी बोलायला संधी मिळाली नाही. मग ती संधी नेमकी सचिन वाझे यांना कशी मिळते? आणि वाझे यांना जर काही लिहायचंच होतं तर मग त्यांना इतका वेळ का लागला? वाझे यांनी देवेंद्र फडणवीसांनाच पत्र का लिहिलं, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. यावेळी बोलताना सुषमा अंधारे असंही बोलल्या, मला सचिन वाझे यांच्या आरोपाचं टायमिंग फार गंमतशीर वाटत आहे. ज्या पद्धतीने गेल्या 15 दिवसात अनिल देशमुख हे सातत्याने पत्रकार परिषद घेत आहेत, त्यात ते अजित पवार किंवा आदित्य ठाकरेंवर आरोप करण्यासाठीही त्यांच्यावर काय पद्धतीचा दबाव आणला जात होता हे सांगत आहे. त्याबद्दल प्रतिज्ञापत्र द्या असंही वारंवार त्यांच्याकडून सांगितलं जात होतं. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी एका कार्यक्रमावेळी मैं हूँ जो हवाओं का रुख बदल देता हूँ असं वक्तव्य केलं. मग त्यांना जे हवाओं का रुख बदलायचं होतं ते काय सचिन वाझेच्या माध्यमातून बदलायचं होतं का, असा गंभीर आरोप सुषमा अंधारे यांनी केला आहे. जे काही झालं त्याचे पुरावे आहेत. अनिल देशमुखांपर्यंत त्यांच्या पीए मार्फत पैसे जायचे, सीबीआयकडे याचे पुरावे आहेत. मी स्वतः देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून याची माहिती दिली आहे. मी सर्व पुरावे दिले आहेत. मी नार्को चाचणीसाठी सुद्धा तयार आहे. मी त्या पत्रात सर्व काही लिहिलं आहे. मी जयंत पाटील यांचं सुद्धा नाव दिलंय, असं सचिन वाझे यांनी काल ANI वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलं. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.